नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण गणित भाग दोन मधील bhamitik रचना या प्रकरणातील एक मूलभूत रचना पाहणार आहोत. रचना आहे एकरूप कोन काढणे. चला तर पाहूया मूलभूत रचना एकरूप कोन काढणे. यासाठी आपण एक प्रश्न घेऊ. प्रश्न, कोन एबीसी हा कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचा एकरूप कोन कोन पी क्यू आर काढा. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोन एबीसी हा कोणत्याही मापाचा कोन म्हणजेच तो लघु कोन काढा किंवा विशाल कोन काढा किंवा तो काटकोन असेल, म्हणजे कोणत्याही मापाचा आपणास कोन काढायचा आहे. आपण कोन एबीसी हा लघु कोनच काढू. त्यासाठी आपण कोन एबीसी चा एक पाया घेऊ. त्यासाठी आरंभ बिंदू एक घेऊ, म्हणजेच कोनाचा एक शिरोबिंदू असेल आणि हा आरंभ बिंदू घेऊन असा एक किरण काढू. यास आपण बी सी असं नाव देऊ. हा किरण बी सी म्हणजेच कोन एबीसी चा पाया असेल. आता बी बिंदूतून जाणारा आणखीन एक किरण काढू आपण. अंदाजे असा एक किरण काढला, यास आपण बी ए असं नाव देऊ. पहा या ठिकाणी आपणास कोन एबीसी मिळाला, कोन एबीसी जो लघु कोन आपण काढलेला आहे. आता याचा एकरूप कोन कोन पी क्यू आर पुढील प्रमाणे आपण काढू. पहिल्यांदा किरण क्यू आर काढू. किरण क्यू आर हा कोन पी क्यू आर चा पाया असेल. आता कोन एबीसी हा आपण अंदाजे कोन काढलेला आहे आणि याचा एकरूप कोन कोन पी क्यू आर काढायचा आहे. आता आपण हा एकरूप कोन काढण्यासाठी कंपासचा वापर करू. कंपासमध्ये अंदाजे अंतर घेतलं आणि बी केंद्र घेऊ. बी केंद्र घेऊन कोन एबीसी च्या दोन्ही बाजूंना छेदेल असा कंस मारू. पहा दोन्ही बाजूंना छेदेल असा आपण कंस मारला. अंतर तेच ठेवू आणि क्यू हा केंद्र घेऊ आणि असाच एक कंस मारू जो किरण क्यू आर ला छेदेल. बी केंद्र घेऊन जो आपण कंस मारलेला आहे तो कोन एबीसी च्या दोन्ही बाजू छेदतो. आता या दोन छेदन बिंदूंमधील आपण अंतर पाहू. त्यासाठी आपण कंपासचा वापर करू. हे अंतर पाहण्यासाठी आपण एक बिंदू केंद्र घेतला आणि दुसऱ्या बिंदूतून जाणारा आपण असा एक कंस मारला. आता अंतर तेच ठेवून क्यू आर या बाजूवरील जो बिंदू आहे तो केंद्र घेतला आणि अगोदर मारलेल्या कंसाला असा एक छेदणारा आणखीन एक कंस मारला. आता हे दोन्ही कंस छेदतात. पहा, या ठिकाणी आपण छेदनबिंदू दाखवू. आता बिंदू क्यू आणि तो छेदनबिंदू यातून जाणार आपण किरण काढू. आता हीच असेल कोन पी क्यू आर ची उरलेली बाजू, यावर आपण बिंदू पी दाखवू. म्हणून कोन ए बी सी चा एकरूप कोन कोन पी क्यू आर आपणास मिळाला. म्हणून कोन ए बी सी एकरूप कोन पी क्यू आर. आता आपण याचा पडताळा घेऊ शकतो. यासाठी आपण कोन मापकाचा वापर करू. पहा, कोन मापकाच्या सहाय्याने कोन बी मोजू. इथं आपल्याला दिसतं की कोन ए बी सी चं माप हे साठ अंश आहे. पहा, कोन ए बी सी साठ अंश मापाचा आहे. आता कोन पी क्यू आर सुद्धा साठ अंश मापाचा असला पाहिजे. पहा, या ठिकाणी आपण कोन मापक याप्रमाणे लावलं आणि इथं आपल्याला दिसून येतं की कोन पी क्यू आर हा सुद्धा साठ अंश मापाचाच आहे. याचाच अर्थ हे दोन्ही कोन एकरूप कोन आहेत. अशा प्रकारे आपण आजच्या या रचनेमध्ये पाहिलं की अंदाजे एक कोन काढला असता त्याचा एकरूप कोन कशा पद्धतीने काढता येतो. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला लघु कोन काढला होता आणि त्याचा एकरूप कोन काढला. आपण विशाल कोन घेऊन त्याचा एकरूप कोन काढू शकतो. तुम्ही विशाल कोन घेऊन त्याचा एकरूप कोन काढण्याचा सराव करा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच like, Share आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.